Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून इच्छुक उमेदवारांनी आपल्या प्रभागात प्रचाराला जोरदार सुरुवात केली. नाशिक मनपाच्या जेल रोड इथल्या प्रभाग क्रमांक अठरामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी प्रभागातील पंचक गावातील ग्रामदेवता मारुती मंदिरात विधिवत पूजा करून प्रचाराचा शुभारंभ केला. शिवसेना शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील बोराडे, शीतल ताकाटे, सुनीता भोजने आणि आशा पवार यांच्या पॅनलचा श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभागातील असंख्य नागरिक, मतदार, शुभचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मारुती मंदिरात दर्शन घेऊन आरती करण्यात आली. यावेळी उमेदवार सुनील बोराडे यासह महिला उमेदवारांनी आपली मनोगत व्यक्त करीत शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं.
शिवसेना पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक अठरा पंचक परिसर या परिसराचं ग्रामदैवत श्रीराम भक्त हनुमान रायाच्या चरणी श्रीफळ वाहून प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या या प्रसंगी परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आमच्यावर त्यांनी जे प्रेम दाखवलं हे प्रेम असंच कायम आमच्यावर राहावं अशी मी राम भक्त हनुमान रायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये भरघोस अशा प्रचंड मताने शिवसेना पक्षाच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी आपण सर्वांनी विजयी करावं असं आवाहन मी शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.
प्रभाग क्रमांक अठरा मधून जनरल महिला क उमेदवारी करत आहे. आमच्या सर्व पॅनलला तुम्ही सर्व नागरिकांनी, माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांनी प्रचंड मतांनी विजय करावे अशी मी आशा बाळगते. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमचा पूर्ण पॅनल प्रचंड मतांनी विजय होईल अशी निश्चितच माझी खात्री आहे. जय महाराष्ट्र.
मी शीतल शिवाजी ताकाटे शिवसेना पक्षाकडून उमेदवारी लढत आहे. तर आपण सगळ्यांनी मला साथ द्यावी आणि आमच्या पूर्ण पॅनलला निवडून आणावं आणावं ही सगळ्यांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी प्रभाग क्रमांक अठरा मधून उभी आहे, आशा चंद्रकांत पवार. तर तुम्ही सर्वांनी मला मोलाचे सहकार्य द्यावे ही तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती.
यानंतर प्रभागातील विविध भागांना भेटी देत उमेदवारांनी समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करीत प्रचार रॅली काढली. उमेदवारांचं ठिकठिकाणी मतदारांमधून उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. मतदारांना प्रचार पत्रक देऊन शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी समर्थकांनी घोषणाबाजी करीत वातावरण भगवेमय केलं होतं.
लोकांना बळी न पडता आपले बहुमूल्य मत फक्त धनुष्यबाण.
या निशाणीला द्या.
यांचं जे कार्य आहे ते अगदी खूप चौकशी करून तुमच्या काय काय.
News bureau, Swarajya news Marathi, Nashik.